आज आपण बघतो आहे की आपल्या दैनंदिन जीवनात एक वृत्तपत्र येतो. सकाळ होताच हाती चहा आणि वृत्तपत्र असतो आणि त्या वृत्तपत्राची पहिली हेडलाईन जी असते ती मात्र आश्चर्यजनक असते. म्हणजेच बलात्कार, रेप, तर कधी रस्त्याने चालत असणाऱ्या मुलीसोबत अश्लील असे कृत्य करून मुलीला त्रास देणे. आणि आता झालेल्या या घटना म्हणजे 4 वर्षाच्या मुलीवर नको ते कृत्य आणि त्यानंतर पुन्हा 4.5 वर्षाच्या मुलीवर तोच अन्याय झाला आणि शेवटी या अन्यायामुळे आणि त्या कृत्यामुळे तिला तिचा जीव गमवावा लागला. तर आता वारंवार वाढत असलेल्या या दुर्दैवी घटना, ज्यामुळे प्रत्येक घरात असलेली मुलगी किंवा बाई तिला तिच्या स्वतःच्या अस्तित्वाची चीड येत आहे. कारण जिथे या चिमुकलीने जग बघितलं नाही तर तिचे प्रश्न कोण मांडणार आहेत? आणि काय बघतो आहे आम्ही, लहान मुलगी अंगणात खेळू शकत नाही आहे, मुलगी घराबाहेर निघू शकत नाही आहे, ती स्वतंत्रतेने शिकू शकत नाही आहे. आणि मग काय, या मुलींचं स्वतःचं अस्तित्व किंवा तिचं आयुष्य घरातच दाटून ठेवावं लागेल की काय? आणि म्हणून आज कित्येक प्रश्न आज आमच्या समोर उभे आहेत की हे कधीपर्यंत आम्हाला बघावं लागेल? आणि आम्ही जेव्हा स्वतंत्र भारतात राहतो तर या भारतातील मुली खरंच स्वतंत्र आहेत का? यासाठी प्रशासन गुन्हेगार आहे की ती आई, ज्या आईने मुलीला जन्म दिला त्या आईची चुकी आहे, की मुलगी म्हणून जन्माला आली तर त्या मुलीची चुकी आहे, की हे सर्व कृत्य करणारा तो व्यक्ती चुकीचा आहे? असे कित्येक प्रश्न आज आमच्या समोर उभे आहेत. तर चला बघूया या व्हिडिओ मार्फत होणाऱ्या या घटना, याला आपण कसं थांबवू शकतो व यावर काय करता येईल. तर नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या खास सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजच्या समाजात महिलांची आणि मुलींची सुरक्षितता हा अत्यंत गंभीर विषय बनला आहे. लहान मुलीपासून तर तरुण मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचा ह्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाजात भीतीचे सध्या वातावरणही पसरलेले आहे. आता आपण बघतो आहे की एका बाजूला महिला सबलीकरण, समानता, शिक्षण आणि स्वातंत्र्य यावर चर्चा होत असताना बघतो, परंतु दुसऱ्या बाजूला महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे प्रमाण इतके वाढत आहे की ते बाब अत्यंत चिंताजनक झालेली आहे. लहान मुलीवर अत्याचार ही फक्त कायद्याची किंवा पोलिसांची जबाबदारी नाही आहे, तर ही संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. पालकांनी आपल्या मुलीला सुरक्षिततेबाबत जागृत करणे आवश्यक आहे. तसेच मुलांना त्यांच्या मर्यादा आणि जबाबदाऱ्या शिकवणेही गरजेचे आहे. महिला आणि मुलींसाठी कडक सुरक्षा व्यवस्था, कठोर कायदे, जलद न्याय प्रक्रिया तसेच मानसिकतेत परिवर्तन होणे महत्त्वाचे आहे. समाजाने मुलीचे अस्तित्व, त्यांचे मूलभूत हक्क आणि त्यांची सुरक्षितता याला प्राधान्य दिलं पाहिजे. स्त्री ही केवळ एका कुटुंबाची जबाबदारी नसून संपूर्ण समाजाच्या जडणघडणीत तिचा मोठा वाटा आहे.
तिला सुरक्षित आदराने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. समाजात सकारात्मक बदल घडण्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहून महिलांसाठी सुरक्षिततेचा पुढाकार घेतला पाहिजे. जबाबदारी फक्त सरकारची नाही तर आपलीही आहे. तर या सर्व घटना तुमच्यासमोर तर आम्ही आणल्या आणि या व्हिडिओ मार्फत आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की याला आपण कसं थांबवू शकतो, यासाठी मुलींनी काय करायला पाहिजे आणि मुलांना काय. जर मुलगी आपल्या घरात आहे तर पालकांचंही काम आहे की आपल्या मुलींची सुरक्षितता कशी राहिली पाहिजे हे आपण त्यांना सांगायचं आणि मुलांना पण आपल्या मर्यादा आपण सांगितल्या पाहिजे. तर यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन सेगमेंट आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.